कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव 2025 निमित्ताने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. 31 वर्षांनी नामपूर इंग्लिश स्कूल येथे भरली शाळा. जुन्या वर्गमित्र, मैत्रिणी, गुरुजनांचा भेटीगाठीचा पार पडला अनोखा सोहळा. दहावीला 1994 साली नामपूर इंग्लिश स्कूल, नामपूर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या ठिकाणी शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा सर्व वर्गमित्रांसह एकत्र जमून शाळा भरवली. विशेष म्हणजे त्या शाळेस शिकवण्यासाठी जे शिक्षक होते ते सुद्धा आज या कार्यक्रमास आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी उपस्थित होते. गुरूंच्या ऋणांचा कुठेतरी निर्देश व्हावा आणि सर्व वर्गमित्रांची पुनर्भेट व्हावी या उद्देशाने हे गेट टुगेदरचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम गुरुजनांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जे वर्गमित्र, मैत्रिणी, गुरुजन आपल्यात नाहीत अशा दिवंगतांना या कार्यक्रमात श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर जमलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व गुरुजनांचा सत्कार यावेळी करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी तेव्हाचे शिक्षक श्रीयुत पाटील, कापडणीस, खैरनार, वाघ, महाले, याळीस आदी उपस्थित होते. सदर स्नेह मेळाव्याचे आयोजन राजू पठाण, रुखसाना शेख, नितीन कापडणीस, रवी पानसरे, उमेश निकम, परशा शेवाळे, यशवंत खैरनार आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास चौधरी यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानी, नामपूर.
चे नाव नामपूर इंग्लिश स्कूल नामपूर. नुसतं नामपूर म्हटलं तरी आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी इतकी ओढ लागलेली होती. शेवटी माहेर असतं हे. आणि आज आम्हाला असं वाटतं की आम्ही किती वयाचे झालो याच्याशी घेणं नाही. आम्ही आज 16 वर्षाच्या वयामध्ये आलेलो आहे आणि त्यावेळेस आम्ही एवढे छान गप्पांनी मारू शकलो. आज एवढा विचारविनिमय करून आम्ही या ठिकाणी आमचे प्रॉब्लेम एकमेकाला सांगून आणि आनंद व्यक्त करतोय आहे. आणि आज आम्ही आमचं घरी काय चाललंय याचा विचारसुद्धा आमच्या डोक्यामध्ये आज आलेला नाही आहे. हे माहेरवाशीण कशाला, सासरवाशीण कशाला म्हणतात ते आज माहेरवाशीण एकदम आनंदात आहे. आणि हा कार्यक्रम खरंच खूप उत्साहाने आणि खूप जबाबदारीने पार पाडलेला आहे सगळ्यांनी, आणि त्यामुळे मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.
आज आम्ही 31 वर्षानंतर इथे नामपूर इंग्लिश स्कूल नामपूर इथे गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला मोलाची साथ देणारे आमचे मित्र श्री नितीन कापडणीस, सचिन देसले, आमचे रवी पानसरे असतील, यशवंत खैरनार असतील, यांनी खूप मोलाची साथ दिली. आणि हा कार्यक्रम आज 31 वर्षानंतर यशस्वी पार पाडत आहोत. आणि बालपणीच्या आठवणी या प्रांगणात रमलेल्या होत्या, त्या आज इथे आम्ही 31 वर्षानंतर या प्रांगणात परत त्या रिपीट केल्या आणि अनुभवल्या, शब्दातही अनुभवल्या आणि भावनेतही अनुभवल्या. खूप खूप छान वाटतं. असे कार्यक्रम आयोजित केल्यानंतर सर्वांनी करावे असं मी सांगू इच्छितो.
सर्वांना आपण 1993-94ची बॅच आणि बरेच आपण 31 वर्षानंतर सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तसं पाखरं एक टप्प्यावर कुठेतरी उडून जातात, नंतर कुठेतरी जमा होतात, त्या पद्धतीने आपण 31 वर्षानंतर सर्वजण जमा झालेलो आहोत आणि गुरुजनांप्रती आपली काही ज्या भावना आहेत ते आपण या ठिकाणी व्यक्त करत असतो. त्यांचे काही आपले जे कर्तव्य आहेत, आपण आई वडील आणि गुरु हे तीन जण असतात. आई वडिलांचे कर्तव्य आपण पार पाडत असतो संसाराच्या रूपाने, परंतु गुरूंचं कर्तव्य जे आहे हे गुरूंचं गुरु जे आहे, गुरूंचे आपल्याला कुठेतरी एक भावना आहे ते आपल्याला कुठेतरी व्यक्त करायचे असतात आणि त्याच्यासाठी आपण हा गेट टुगेदर कार्यक्रम जो आहे हा मित्रमैत्रिणींसाठी आणि गुरुजनांसाठी आपण हा ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आपण तो चांगल्या प्रकारे पार देखील पाडलेला आहे.